नमस्कार महाराष्ट्र. थेरगाव येथील संतोष मंगल कार्यालयात झालेल्या नमो संवाद सभेत खासदार श्रीरंग बारणे यांना चिंचवडमधून दोन लाखांच्या मताधिक्यांनी निवडून आणण्याचा नागरिकांचा निर्धार. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती.
सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशभरामध्ये एन डी एच्या निवडणुका होत आहे आणि एन डी ए पक्ष या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I, मनसे, इतर घटक पक्ष एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जात आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा महायुतीचा उमेदवार म्हणून मला या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या नेत्यांनी उमेदवारी दिल्यानंतर येत्या बावीस तारखेला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर थोडासा फिरवलं.